सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा 83वा जन्मोत्सव. 23 देशातील 25,000 तर सांगली जिल्ह्यातून 1000हून अधिक हिंदू उपस्थित राहणार. सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सव, रामराज्याच्या दिशेने टाकलेले पाऊल. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचा 83वा जन्मोत्सव आणि संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून विश्व कल्याणार्थ रामराज्यासमान सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी गोव्यात 17 ते 19 मे 2025 या कालावधीत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे ऐतिहासिक आयोजन करण्यात आले आहे. 23 देशातील प्रतिष्ठित मान्यवर, विविध संप्रदायाचे संत महंत, मंदिराचे विश्वस्त आणि 25,000हून अधिक साधक भाविक यांचा सहभाग आणि राष्ट्र आणि धर्मरक्षणासाठी समर्पित संत महंत, हिंदुत्वाचे शिलेदार, विचारवंत, केंद्रीय मंत्री, काही राज्याचे मुख्यमंत्री या महोत्सवात सहभागी होणार आहेत. या महोत्सवासाठी सांगली जिल्ह्यातून 1000हून अधिक हिंदू सहभागी होणार आहेत. हा दिव्य शंखनाद हा रामराज्याच्या दिशेने टाकलेले पुढचे पाऊल असेल, अशी माहिती सनातन संस्थेच्या सौ स्मिता माईनकर यांनी दिली. सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 25 वर्षे सनातन संस्था आदर्श आणि संस्कारी पिढी घडवण्यासाठी अथक प्रयत्न करत आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही देशात रामराज्य स्वरूप सनातन राष्ट्रासाठी सामूहिक संकल्प केला आहे. एकूणच गो, गंगा, गायत्री, मंदिरे, वेदादी धर्मग्रंथ यांना पुनर्वैभव प्राप्त करून देणाऱ्या सनातन राष्ट्राचा शंखनाद करण्यासाठी हा महोत्सव आयोजित केला आहे. फार्मागुडी फोंडा येथील गोवा अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या मैदानावर होणारा भव्य लोकोत्सव धर्म आणि अध्यात्म यांची दिव्य ज्ञानगंगा प्रवाहित करणारा ठरेल. महोत्सवासाठी उपस्थित राहणारे मान्यवर. या महोत्सवाला आर्ट ऑफ लिव्हिंगचे संस्थापक गुरुदेव श्री रविशंकरजी, पतंजली योगपीठाचे संस्थापक परमपूज्य योगऋषी स्वामी रामदेवजी, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेव गिरीजी, सनातन बोर्डाचे प्रणेते पूज्य श्री देवकीनंदन ठाकूरजी महाराज, केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपादजी नाईक, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री श्री योगी आदित्यनाथजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोदजी सावंत, छत्तीसगडचे मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, तेलंगणा येथील भाजपचे आमदार टी राजसिंह आदी अनेक मान्यवरांना या कार्यक्रमाला आमंत्रित करण्यात आले आहे.
या महोत्सवाचे धर्मेन जयती राष्ट्रम म्हणजेच धर्मामुळे राष्ट्राचा विजय होतो हे घोषवाक्य आहे. सनातन राष्ट्रासाठी रामराज्य संकल्प जपयज्ञाद्वारे 1 कोटी श्री रामनामाचा जप करण्यात येणार आहे. देशभरातील सनातन धर्मीय संत महंत तथा धर्मगुरू यांच्या तेजस्वी वाणीद्वारे सनातन राष्ट्राचे उद्घोष करण्यासाठी संत सभेचे आयोजन करण्यात आले आहे. वर्षानुवर्षे सनातन धर्माच्या सेवेसाठी समर्पित होऊन विशेष कार्य करणाऱ्या हिंदुवीरांना हिंदू राष्ट्ररत्न हा जीवनगौरव पुरस्कार तसेच धर्मासाठी लढणाऱ्या धर्मरक्षकांना सनातन धर्मश्री हा पुरस्कार वंदनीय संतांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या महोत्सवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातील प्राचीन शस्त्रास्त्रे तसेच सनातन संस्कृती, राष्ट्र, कला, आयुर्वेद, आध्यात्मिक वस्तू यांचे भव्य प्रदर्शनही लावण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांचे गुरु परमपूज्य भक्तराज महाराज इंदूर, समर्थ रामदास स्वामी, सज्जनगडचे श्रीधर स्वामी, श्री कानिफनाथ स्वामी, परमपूज्य टेंबे स्वामी, समर्थ शिष्य श्री कल्याण स्वामी, श्री साईबाबा, मिरज येथील संत वेनाबाई, श्री सिद्धारूढ स्वामी हुबळी, परमपूज्य गगनगिरी महाराज, परमपूज्य गोंदवलेकर महाराज आदी 10हून अधिक संतांच्या पादुकांच्या दर्शनाचा लाभ सर्वांना घेता येणार आहे. याच समवेत या महोत्सवात 1000 वर्षापूर्वीच्या सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्याची दुर्मिळ संधी सर्वांना मिळणार आहे. 19 मे या दिवशी विश्वकल्याणार्थ तथा सनातन धर्मीयांच्या आरोग्यासाठी महाधन्वंतरी यज्ञ होणार आहे.